आज 5 सप्टेंबर, शिक्षक दिन. प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरुचं, शिक्षकाचं स्थान अढळ असं आहे. तर आजचं हे गीत माझ्या सर्व शिक्षकांना समर्पित. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले. फलद्रुप हा वृक्ष झाला जसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्येसवे नम्रता. मनी ध्यास तेथेची लाभो वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा.